मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी साखळी युवा उत्सव चॅम्पियनशिपच्या निमित्ताने आमोना टर्फच्या भव्य उद्घाटनावेळी आपली फुटबॉल कौशल्य प्रदर्शित केली उद्घाटन सोहळ्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी चेंडूवर घेतलेले नियंत्रण आणि खेळातील उत्साह पाहून उपस्थित प्रेक्षकांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट केला या उपक्रमातून युवकांना क्रीडा संस्कृती आणि फिटनेस कडे प्रोत्साहन देण्याचा संदेश देण्यात आला रेव्हेन्यू मॉडेल असल्याशिवाय इट इज नॉट पॉसिबल ग्राउंड मेंटेन असा पंचायतीचे पैसे हाडून ग्राउडाचे खर्च करा या हाऊ म्हणतो ना हातूतल्यान रेव्हेन्यू कलेक्ट जाय आणि त्याच त्या ग्राउंडार खर्च करतल्या ग्राउंडाच्या वयल्यान रेव्हेन्यू कलेक्ट जावपाक शकता आज म्हणजे से सेव्हन ए नसार हे जे टुर्नामेंट लोक खेळतात दे आर प्रोफेशनली पेईंग द फीज फॉर द टुर्नामेंट आणि ते टुर्नामेंट ऑर्गनाईज करत जेणेकरून त्या प्रोफेशनल म्हणजे लाईटीचे बिल असं त्याला लाईट सरकार फारीक करा म्हणून सांगशा ते सांगता हा पेटा तीन पेटोन कंप्लिटली दौर ते बील ग्राउंड मेटेनंस है जो फंड मंथली हाजो कलेक्शन जाए कलेक्शन करतेफेसनल मैची खेत टेक्निकल सपोर्ट जो लागता। इन फ्यूचर अल्सो सेजा फुटबॉल अकादेमी इज रेडी टू गीव द टेक्निकल सपोर्ट फॉर दीज प्रोजेक्ट कांग्रेजुलेट करता टाइम टू टाइम दे एल प्रोवाइड कोच ओलो टू ट्रेन युवर फुटबॉल प्लेयर्स दे आर रेडी म्हणून सांगा यू शूड टेक द इनिशिएटीव आणि हॅव जॉईंट वन एनदर एमओ यू फॉर द टेक्कल पार्टनर फॉर बाकीच्या ह्याच्या खात्री तेही करण्याची गरज असा ह्याच्या सुवाचे चढ उल बरी गजा पाऊस पडपास लागलेला असा आणि पावसांत फुटबॉल खेळपा खात्री आणि बरी मजा येतात